हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आपण आज करतो आहे उंबरठ्याचं लेपन. तर उंबरठ्याचं लेपन जे आहे तर ते मी प्रत्येक गुरुवारी करते आणि आत्ता जो आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार चालू आहे. तर हळदीचं लेपन करण्यासाठी मी घेतले हळद घेतली आहे, त्याच्यामध्ये चंदन पावडर, गोमूत्र, गुलाबजल घेतले आणि थोडंसं जे आहे तर ते गोमूत्र टाकून मस्त असं मिक्स केलं आहे. आणि थोडं हा जो उंबरठा आहे ना माझा तर हा टाईल्सचा आहे, त्याच्यामुळे याच्यावरती जास्त घट्टही बसत नाही आणि एकदम पातळसुद्धा बसत नाही. तर ते असं थोडंसं मीडियम साईजमध्ये जे आहे तर ते मी लावून घेते. ते सुकायला ठेवलं. त्याच्यानंतर इथे किचनमध्ये जे आहे ना तर ते मी दर गुरुवारी स्वस्तिक काढत असते. जे पहिलं काढलेलं असतं तर ते पुसून घेते आणि जे आहे तर ते असं नवीन काढून घेते. हे दोन साईडला काढते, एक जे आहे तर ते गॅसजवळ आणि दुसरं जे आहे ना तर ते पाण्याजवळ काढते. तर स्वस्तिक जे आहे ना तर ते बाहेरून आत असं काढायचं असतं. तर असं हे जे आहे ना तर हे काढून घेते. आता दुरून दिसत नव्हतं म्हणून मग असं जवळून दाखवलं. याच्यामध्ये हळद, कुंकू आणि जे गोमूत्र असतं तर ते आणि गुलाबचं अत्तर आहे तर ते मी टाकून मिक्स करून घेतलं. आणि इथे मेन दरवाजावरती जे आहे ना तर इथे सुद्धा स्वस्तिक आणि शुभलाभ काढून घेते. दरवाजा पहिला पुसून घेतला, जेव्हा लादी पुसली ना तर तेव्हाच जे आहे ना तर ते असं पुसून घेतलं. नंतर पूजेच्या अगोदर हे सगळं करून घेते आणि नंतर जे आहे ना तर ते इथे जे स्वामींचा फोटो आहे तर त्याला हार घातलेला काल, तो हार काढून घेतला, निर्माल्यामध्ये टाकला आणि नंतर जे आहे ना तर हे पूर्ण क्लीन करून घेतलं. आता इथे मी ना हे लावत नाही अगरबत्ती, इथे मी धूपच लावते, ज्याच्यामुळे तिकडे तिकडे पसरत नाही आणि हॉलची जी विंडो आहे ना त्याच्यातून हवा आली की ती जी उदी आहे अगरबत्तीची तर ती इकडे तिकडे पसरते, म्हणून मग मी ते जे आहे ना तर तो धूप लावते. त्याच्यानंतर असं छान जो आहे तर गुरुवार आहे म्हणून मग स्वामींना हार घालून घेतला. मस्त जे आहे तर ते अष्टगंध लावून घेतला, दिवा लावून घेतला आणि धूपसुद्धा इथे लावून घेतला. आता हे जे आहे हे झाल्याच्यानंतर जे आहे ना तर ते मी नेहमीची जी आपली पूजा असते तर ती करून घेते आणि त्याच्यानंतर जे आहे ना तर ते गुरुवारची पूजा मी करून घेते. आता फुलं आणलेली प्राजक्ताची फुलं मला छान मिळाली होती म्हणून मग इथे अशी जी आहे ना तर ती ठेवली, त्याच्यामुळे एवढा छान जो आहे ना तर तो वास येत होता हॉलमध्ये, खूप छान वाटत होतं. आता जास्त काही करायचं नाही आहे देवाचं म्हणजे म्हटलं तर. आता काही काहींना एवढं सारं करायला जमत नाही, ऑफिस वगैरे असतं, कामाला जायचं असतं, तर त्यांनी फक्त फोटो पुसून घेतला, हार घातला आणि दिवा अगरबत्ती केली ना तरीसुद्धा खूप छान वाटतं. आता मी जे आहे तर ते घरी असते, हाऊसवाईफ आहे, कुठे बाहेर जात नाही आहे कामाला, त्याच्यामुळे मी हे असं करते. आता तुम्हाला नसेल जमत तरीसुद्धा काय करायचं, फक्त फोटो पुसायचे, दिवा अगरबत्ती वगैरे लावायची तरीसुद्धा मस्त वाटतं. पण हे जे आहे ना तर हे असं केलं ना तर घरातली जी निगेटिव्हिटी असते तर ती निघून जाते. त्याच्यानंतर आता देवपूजेचे व्हिडिओ बरेच आहे आपल्या चॅनलवरती, तुम्हाला हवे असतील तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. सर्व देव जे आहे तर ते मी काढून घेतले, देवांना आंघोळ घातली आणि नंतर जे आहे ना तर ते ठेवून घेतले. आता त्यांना जे माळी असतात तर ते हार घालून घेते व्यवस्थित म्हणजे. आणि ही पूजा झाली ना तर नित्यसेवेमध्ये जेवढं असतं तर तेवढं मी ते वाचून घेते. आणि ते वाचून झाल्याच्यानंतर जे आहे ना तर मी त्याच्यानंतरच जी आपली पूजा असते तर ती मी करते. आता हे तर म्हणजे श्रावण महिन्यातल्या सोमवार असू दे, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार किंवा अजून काही असेल ना तरीसुद्धा मी काय करते, पहिली जी आपली पूजा असते ना रोजची नित्यसेवा तर ती पहिली करून घेते आणि त्याच्यानंतर जे आहे ना तर ते मी ती पूजा करत असते. त्याच्यानंतर फुलं आणली होती म्हणून अशी फुलंसुद्धा ठेवून घेतली. आता फुलं बरीच होती पण वेगवेगळी होती. आता इथे काही जास्वंदाची पण आहे आणि सेवंतीची आहे, सदाफुलीची आहे. तर ही जी फुलं आहे तर ही फुल वाहून घेतलं. आता फुलं कुठलीही असो, एक फुल जरी असेल ना तरीसुद्धा देवाला ते फुल नाही तर फुलाची पाकळी असं. त्याच्यानंतर इथे जे आहे तर ते रांगोळी काढून घेते. आता रांगोळी बाहेर काढते पण काय झालं ना की हवेने पूर्ण रांगोळी जी आहे ना तर ती उडून जाते. आणि जेव्हापासून मी हळदीचं लेपन करते तर तेव्हापासून ना जी उंबरठ्यावर असते ना तर तशीच मी रांगोळी काढून घेते. हळदीचं लेपन केलेलं असतं उंबरठ्यावर, मग त्याच्यावरती जे आहे ना तर ती मी रांगोळी काढून घेते आणि एवढी छान उठवून दिसते त्याच्यावरती. आता बाहेर पण काढते पण काय होतं ना की ती काढली ना तर पूर्ण हवेने जी आहे ना तर ती उडून जाते, गॅलरीसमोर आहे त्याच्यामुळे आणि ओपन गॅलरी आहे. आता हे स्वस्तिक आणि श्रीराम जे आहे तर ही रोजची रांगोळी आहे, हे तर मी काढते रोजच. तुम्ही जर माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघा. ही जी रांगोळी असते श्रीराम आणि स्वस्तिक तर ही माझी नेहमीची रांगोळी असते रोज जी आहे ना तर ते दुसरं काही नाही काढलं तरी चालेल, पण इथे या साईडला स्वस्तिक आणि इकडे जे आहे ना तर श्रीराम आणि बाहेरच्या साईडला जे आहे तर लक्ष्मीची पावलं अशी जी आहे ना तर ती मी रोज काढत असते.
ओपन गॅलरी असल्यामुळे कशी रांगोळी काढली आणि कितीही काढली ना तरीसुद्धा ती हवा आली की सगळी विस्कटवून जाते. मुलं तर विस्कटवत नाही, पण हळद हवा जी आहे ना तर ती विस्कटते. आता हे हळदीवरती काय केलं की ही जी मी रेडीमेड साचा आणलेला तर तो ठेवून ना अशी मस्तपैकी अशी रांगोळी काढून घेतली. आता ही अशीच हळदीवरती आहे, हळद येल्लो आहे म्हणून त्याच्यावरती व्हाईट कलरनी जी आहे ना तर ती मी रांगोळी काढून घेते, छान वाटते. पण ही विस्कटो अजून छान दिसायला पाहिजेत म्हणून मग काय करते याच्यामध्ये ना थोडेसे जे आहे ना तर ते कलर भरून घेते, म्हणजे दिसायला पण छान दिसते आणि वेगळं काहीतरी. आता कधी कधी घाई असेल ना तर अशीच ठेवून देते, अशीसुद्धा छान वाटते. आणि आता टाईमसुद्धा आहे तर मग याच्यामध्ये ना मस्त अशी कलर भरून घेते, दिसायलासुद्धा खूप मस्त वाटतात. आणि काढल्याच्या नंतर असं म्हणजे घरामध्ये ना एकदम प्रसन्न वाटतं जेव्हा आपण हळदीचं लेपन असं हे करतो ना तर गुरुवारी असं वाटतं एखादा सण आहे, कारण एवढी छान जी आहे ना तर ती रांगोळी असते, हळदीचं लेपन असतं मस्तपैकी, म्हणजे घरामध्ये वास वगैरे धूप दीप लावून जे आपण हे करतो, आरती वगैरे करतो तर छान वाटतं. त्याच्यानंतर इथे जे आहे तर ते अशी छान फुलं ठेवून घेते. आणि ही जी आहे ना तर ती गुलाब होता पण एकच होता तर तो स्वामींना ठेवला. आणि ही जी आहे जी फुलं असतात गोंड्याची तर त्याची ही एक एक पाकळी काढून इथे दरवाजावरती ठेवते, म्हणजे छान दिसतं आणि मस्त वाटत होतं. त्या जेव्हा हळदीचं लेपन केलं तर त्याच्यामध्ये थोडीशी चंदन पावडर आणि गुलाबाचं अत्तर होतं, तर एवढा मस्त असा वास येत होता. त्याच्यानंतर इथे दिवा लावून घेतला आणि धूपसुद्धा लावून घेतला. बरं हे बाहेरच्या साईडला ठेवलं ना तर दिवा बघा किती हे होतोय, पूर्ण विझेल असं वाटतं, म्हणून मग आतल्या साईडलाच ठेवून घेते. आणि इथे हे बघा असं आता इथे रोज सकाळी काय होतं, जेव्हा मी झाडू मारून लादी पुसून घेते ना तर जेव्हा मी रांगोळी काढायला येते तेव्हा या अशा ज्या आहे ना तर त्या मुंग्या असतातच. तर असं आणि आतल्या साईडला जे आहे तर ते असं दिसतं. मी डोअर बंद करून घेतले कारण एवढी हवा होती ना तर एकतर रांगोळी विस्कटून जाईल आणि दुसरं असं की दिवा विझून जाईल. मग जे आपण केलेलं असतं ना तर ते म्हणजे एवढ्या हौसेने केलं आणि ते असं झालं ना तर ते व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यानंतर आपली जी गुरुवारची पूजा असती तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, ते मी तुम्हाला जे आहे तर ते डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी टाकेल, तिथे जाऊन तुम्ही बघा. पहिलं जे आहे तर ती समई लावून घेतली, दीप प्रज्वलित करून घेतला आणि त्याच्यानंतर जे आहे ना तर ते असं मस्तपैकी जे आहे तर ते महालक्ष्मीला नटवलं आहे, छान वाटतंय. दागिने वगैरे घातले, हळदी कुंकू वेणी लावली आहे आणि जो फोटो आहे तर त्यालासुद्धा असा जो आहे तर तो हार घालून घेतला. त्याच्यानंतर ओटीचं सामान ठेवून घेतलं, त्याच्यावरती फूल वाहिलं, हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतल्या. तर हे जे ओटीचं सामान आहे तर हे मी तिथेच ठेवते, जे आपण साडी घालतो ना तर तिथेच खाली ठेवते त्यांच्या जवळच. आणि इथे हे जे पुस्तक आहे ना तर ते मी येल्लो कलरचं पुस्तक 2-3 वर्षापासून तेच मी आता वापरते, येल्लो कलरचं पुस्तक. तर असं जे आहे ना तर ती पूजा मांडून घेतली. आता पूजेची मांडणी जी आहे तर ती आपल्या चॅनलवरती आहे. त्याच्यानंतर इथे जे आहे ना तर अशी छान रांगोळी काढून घेतली आणि एवढी छान पूजा झाली आहे ना, मस्त वाटत होतं. आता एवढीशीच पूजा केली तरीसुद्धा एवढं छान वाटत होतं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.